नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या टी व्ही सिक्स मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अग्निशामक सेवा प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस याचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तर कशा प्रकारे प्रवेश होणार आहे, त्याची अटी, नियम, फॉर्म कसा भरायचा, कोणत्या चुका करायच्या नाही, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा जिल्हा कोणता कमेंट करून नक्की सांगा. तर चला सुरुवात करूया. आपण इथे बघू शकता की महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकादमी मुंबई इथून हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण याची प्रस्तावना बघूयात की ते काय म्हणतात. तर तरुण व होतकरू तरुण उमेदवारांसाठी जे आपले भविष्य अग्निशामक सेवेमध्ये अग्निशामक किंवा अधिकारी म्हणून कारकीर्द करू इच्छितात त्यांच्याकरिता महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकादमी व प्रादेशिक अग्निशामक प्रशिक्षण केंद्र येथे प्रशिक्षण पाठ्यक्रम दरवर्षी आयोजित करतात. तर मित्रांनो, जे पण होतकरू तरुण आहे त्या उमेदवारांसाठी जे आपलं भविष्य अग्निशामक अधिकारी म्हणून करू इच्छितात त्यांच्यासाठी महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकादमी आणि प्रादेशिक अग्निशामक प्रशिक्षण केंद्र येथे दरवर्षी प्रशिक्षण पाठ्यपुस्तक दरवर्षी आयोजित केले जातात. तर अग्निशामक पाठ्यक्रम कालावधी सहा महिने व अधिकारी पाठ्यक्रम कालावधी एक वर्ष हे दोन्ही पाठ्यक्रम निवासी असून या पाठ्यक्रमातून सार्वजनिक व औद्योगिक अग्निशामक सेवेमध्ये संधी मिळावी या दृष्टिकोनातून हे पाठ्यक्रम आयोजित केले जातात. तर मित्रांनो, दरवर्षी हे कार्यक्रम आयोजित केला जात आहे आणि अग् अग्निशामक सेवेची वाटचाल बघता व त्याच प्रमाणात उंच इमारत, हॉस्पिटल, मॉल्स, मल्टीस्टेट व औद्योगिक क्षेत्रात अग्निशामक अधिकारी यांची मोठ्या प्रमाणात मागणी असून त्या आधारे प्रशिक्षणात प्रशिक्षित केले जातात. तर मित्रांनो, अग्निशामक सेवेची वाटचाल बघता आपण जसे की उंच इमारत, हॉस्पिटल, मॉल्स, मल्टीस्टेट व औद्योगिक क्षेत्रात याची खूप मोठी मागणी आहे, त्यासंबंधी येथे प्रशिक्षण दिले जातात. तर यासाठी आपण काय वैद्यकीय मापदंड काय आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिले डोळे. अर्जदार डोळ्या डोळ्यांनी रंगहीन नसून चष्म्याशिवाय दृष्टी सहा सहा असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपले डोळे परफेक्ट पाहिजे, आपल्याला लांबची वस्तू क्लिअरपणे दिसली पाहिजेत. कोणत्याही प्रकारचे कान, नाक व घशाचे आजार नसणे, व्यवस्थित ऐकू येणे. तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे कानाचे, नाकाचे व घशाचे आजार नसणे, आपल्याला व्यवस्थित ऐकू आले पाहिजे. या व्यतिरिक्त अर्जदार खाली दिलेल्या आजारातून मुक्त असणे गरजेचे आहे. त्या प्रकारे खाली यांनी दिलेली आहे ते सर्व आजार याच्यापासून मुक्त असणे गरजेचे आहे. तर सगळ्यात पहिले हाडांचा किंवा सांध्याचा आजार नसणे, त्यानंतर पूर्व मानसिक आजार, त्वचेचा आजार, सपाट पाय किंवा गुडघे टेकलेले. तर मित्रांनो, काही काही लोकांचे काय असतं, सपाट पाय असतात किंवा गुडघे टेकलेले असतात, दोन्ही गुडघ्यांच्या मधात गॅप नसतो, तर असे विद्यार्थी यामध्ये पात्र नसतात. रक्तवाहिनी फुगणे, तिरकस डोळे, कोणत्याही प्रकारचे शारीरिक व्यंगत्व नसणे, मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रिया झालेली नसावी, ऐकू न येणे किंवा बोलताना अडथळणे, बोबडेपणा नसावा, कोणत्याही प्रकारचे अपंगत्व जेणेकरून अग्निशामक किंवा विमोचन कार्य करताना त्रास होऊ शकतो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची कार्यपद्धती व सूचना.
तर यामध्ये अर्ज कोणत्या पद्धतीने करायचो, कार्यपद्धती यांची काय सूचना दिलेली आहे ते बघूया. इच्छुक व पात्र असलेल्या उमेदवारांनी खालील नमूद केलेल्या संकेतस्थळाच्या लिंकवर जाऊन पंधरा सहा दोन हजार चोवीस ते पंधरा आठ दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज भरणे आहे. तर मित्रांनो, याची कालावधी ही पंधरा सहा दोन हजार चोवीस ते पंधरा आठ दोन हजार चोवीसपर्यंत आपण हे फॉर्म भरू शकता, म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकता. यांचं संकेतस्थळ आहे W W W dot Maha fire service dot government dot in या साईटवर आपण जाऊन अर्ज भरू शकता. तर आता बघूया ऑनलाईन अर्ज भरताना महत्त्वाच्या सूचना कोणत्या आहेत. तर सगळ्यात पहिले सूचना आहे जाहिरात व्यवस्थित वाचणे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण ही जी जाहिरात वाचवली ही सगळ्यात पहिले काळजीपूर्वक जाहिरात वाचून घ्या. ज्या पाठ्यक्रमासाठी अर्ज कर करता आहात त्या पाठ्यक्रमांच्या अटी व शर्ती व्यवस्थित तपासून घ्या. आपण जे पाठ्यक्रम अर्ज भरणार आहोत त्या पाठ्यक्रमाच्या अटी व शर्ती व्यवस्थित वाचून घ्या. फॉर्म भरण्याआधी युजर I D व पासवर्ड तयार करणे व फॉर्म भरताना व पुढील कोणतीही प्रक्रिया करताना त्याचा वापर करणे. सगळ्यात पहिले आपल्याला युजर I D व पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर अंतिम दिनांकांच्या अगोदर पूर्ण अर्ज शुल्कासह भरणे, भरलेले शुल्क परत केले जाणार नाही. मित्रांनो, त्यांच्या पंधरा ऑगस्टची तारीख आहे त्याच्या आधी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्ही जर फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जर म्हणसाल मी याच्यात इंटरेस्टेड नसाल तर याची कोणत्याही प्रकारे शुल्क फी वापस दिली जात नाही. नंबर पाच, आपण तयार केलेले युजर I D व पासवर्डने नमूद केलेल्या संकेतस्थळावर प्रवेशासाठी अर्ज या शीर्षकासाठी फॉर्म पूर्णपणे भरून झाल्यानंतर त्याची प्रिंट काढून स्वतःकडे एक प्रिंट ठेवणे. मित्रांनो, ज्यानंतर आपण फॉर्म पूर्णपणे भरतो त्याची एक प्रिंट आपल्याजवळ ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्ज भरताना खालील दिलेल्या माहिती योग्य रीतीने भरणे. तर सगळ्यात पहिले स्वतःबद्दल माहिती, पर्सनल इन्फॉर्मेशन आपल्याला काळजीपूर्वक भरायची आहे. आपलं नाव, गाव काय आहे ते सर्व डिटेल्समध्ये आपल्याला भरायचं आहे. शैक्षणिक माहिती, आपलं जे एज्युकेशन झालेलं आहे याची संपूर्ण माहिती न चुकता परफेक्टपणे भरायची आहे. वैद्यकीय माहिती, आपलं मेडिकलमध्ये जी इन्फॉर्मेशन आहे ती सर्व आपल्याला मारा भरायची आहे. इतर माहिती, email I D, mobile number कृपया व्यवस्थित टाकणे. छाया नंतर आपले छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड करण्यासंबंधी माहिती, अपलोड करावयाचे छायाचित्र उंची व रुंदी प्रत्येक दोनशे पिक्सल असलेले आवश्यक आहे. तसेच छायाचित्राचे आकारमान तीन के बी ते पन्नास के बीच्या दरम्यान असणे. मित्रांनो, जेव्हा आपला फोटो अपलोड केला जातो त्याची किमान आकारमान तीन के बी ते पन्नास के बी या दरम्यान असणे आवश्यक आहे. उमेदवारांनी स्कॅन स्वाक्षरी सादर करण्यासाठी कोऱ्या कागदावर पाच इंटू चार पॉईंट पाच सेंटीमीटर आकाराचे एक आयत काढा व त्या आयतामध्ये उमेदवाराने स्वतःच्या काळ्या शाईच्या पेनाने स्वाक्षरी करून ती प्रतिमा स्कॅन करावी. स्वाक्षरीच्या प्रतिमेची उंची साठ पिक्सल आणि रुंदी एकशे चाळीस पिक्सल असावी आणि प्रतिमेचा आकारमान तीन के बी ते पन्नास के बीचा दरम्यान असावा. मित्रांनो, आपली जी स्वाक्षरी आहे ती एका कोऱ्या कागदावर पाच इंटू चार पॉईंट पाच सेंटीमीटर आकाराचे एक आयत काढावं, त्या आयतामध्ये स्वतःच्या काळ्या शाईच्या पेनाने स्वाक्षरी करा आणि ती स्कॅन करा मित्रांनो. आणि जोपर्यंत पूर्ण माहिती भरली जात नाही व नमूद केलेले प्रवेश शुल्क भरले जात नाही तोपर्यंत ऑनलाईन प्रवेश फॉर्म पूर्ण भरलेला आहे असे गृहीत धरले जाणार नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत पूर्ण माहिती आपण भरत नाही व नमूद केलेले प्रवेश शुल्क आपण भरले जात नाही, म्हणजे जी त्यांची फी ती भरत नाही, तोपर्यंत ऑनलाईन फॉर्म पूर्ण भरलेला आहे असे ते गृहीत धरत नाही. त्यानंतर वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर जाऊन वेळोवेळी अर्जाची व परीक्षेची स्थिती तपासणे. परीक्षेच्या काही दिवस अगोदर प्रवेशपत्र उपलब्ध होईल. कोणत्याही प्रकारची लेखी स्वरूपात कळविले जाणार नाही याची नोंद घ्यावी. मित्रांनो, म्हणजे ते आपल्याला कोणत्याही प्रकारची नोंदी सांगत नाही की तुमचा आज प्रवेश झालेला आहे. शैक्षणिक कागदपत्रांची तपासणी व शारीरिक पात्रता पडताळणी तेवीस नऊ दोन हजार चोवीसपासून पुढे व ऑनलाईन परीक्षेची तारीख शारीरिक पात्रता पडताळणीनंतर कळविण्यात येईल. मित्रांनो, म्हणजे तेवीस तारखेच्या नंतर तेवीस नोव्हेंबरपर्यंत ही आपल्याला सांगण्यात येईल. शैक्षणिक कागदपत्रांची तपासणी व शारीरिक पात्रता पडताळणी ही महाराष्ट्र अग्निशामक सेवा संचालन, महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकॅदमी, हंस भ्रुमा मार्ग, विद्यानगरी, सांताक्रूज पूर्व, मुंबई येथे घेण्यात येईल. तर ऑनलाईन परीक्षा आपण निवडलेल्या परीक्षा केंद्रात घेण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, आपली जी शारीरिक क्षमता आहे ती मुंबई येथे या यांच्या ॲड्रेसवर घेण्यात येईल आणि ऑनलाईन परीक्षा ही तुम्ही निवडलेल्या ज्या केंद्रावर आहे तीच ते घेण्यात येईल. तर परीक्षा शुल्क भरणा न भरताना तर कोणत्या वर्गासाठी काय काय कोणती फी आहे ते आपण बघणार आहोत. तर खुला वर्ग म्हणजे ओ बी सीसाठी अग्निशामक पाठ्यक्रम सहाशे रुपये आणि उपस्थान अधिकारी व अग्निप्रतिबंधक अधिकारी पाठ्यक्रम असे सहाशे आणि सातशे पन्नास रुपये फी आहे. आणि बाकीची अनुसूचित जाती, जमाती, विभक्त जाती व भटक्या जमाती यांच्यासाठी पाचशे रुपये फी आहे आणि सहाशे रुपये त्यांचं हे आहे. तर परीक्षा शुल्काचा भरणा हा फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला जी फी भरायची आहे ती फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. आणि ऑनलाईन शुल्क भरण्याची पद्धत आपण क्रेडिट कार्डने भरू शकता, डेबिटने भरू शकता किंवा इंटरनेट बँकिंग किंवा यू पी आय याद्वारे आपण भरू शकता मित्रांनो. तर त्यांच्या सूचना काय आहे, पाठ्यक्रमाबद्दल त्यांच्या सूचना काय, वरील नमूद केलेला खर्च हा अंदाजित आहेत व त्यामध्ये बदल होऊ शकतो. मित्रांनो, आपण जी वर हे बघू शकता की प्रशिक्षण शुल्क तेरा हजार आणि निवासी खर्च पन्नास ते सत्तर प्रतिदिन किंवा ट्रेनिंग ॲडमिटी हे दोन हजार रुपये, तर यामध्ये बदल होऊ शकतो. पाठ्यक्रमाचे शुल्क नमूद केलेल्या दिनांकाच्या आत भरणे अनिवार्य आहे. मित्रांनो, आपले जे शुल्क आहे ती दिनांकाच्या आत भरणे अनिवार्य आहे. अंतिम दिनांकापर्यंत शुल्क भरणे नाही तर आपला प्रवेश नाकारत आपला प्रवेश नाकारण्यात येईल. तर मित्रांनो, आपण जर त्यांची फी तारखेच्या आत जर नाही भरली तर आपला प्रवेश नाकारण्यात येऊ शकतो. भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. तुम्ही जी फी भरलेली आहे ती कोणत्याही प्रकारे वापस केली जाणार नाही. जर मध्येच पाठ्यक्रम सोडल्यास भरलेले शुल्क परत केले जाणार नाही. जर आपण मदत मधातच जर आपण